yawal शहरातील चोपडा रस्त्यावर असलेल्या राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयात शेतकऱ्यांनी निवेदन देत निमगाव फिडरवर सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठ्याची समस्या सोडवावी अशी मागणी केली आहे. या फीडरवर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची शेती असून केळी पीक या भागात लावले आहे. सतत वीज पुरवठा खंडित होत असल्याने केळी पिकाला पाणी पुरवठा करणे शक्य होत नाही आहे, म्हणून केळी पीक हे जळू लागलं आहे. तेव्हा सदर समस्या तातडीने सोडवावी अशा मागणीचे निवेदन शेतकऱ्यांनी दिनांक 29 May बुधवार रोजी दुपारी 3 वाजून 32 मिनिटाला राज्य विद्युत वितरण कंपनीच्या सहाय्यक अभियंता कार्यालयात दिले आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers, Yawal. Yawal शहरात चोपडा रस्त्यावर राज्य विद्युत वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता yawal ग्रामीण यांचे कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये निमगावसह परिसरात शेती कसणाऱ्या शेतकऱ्यांनी निवेदन दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की गेल्या काही दिवसांपासून निमगाव फीडरवर वीज पुरवठा हा सुरळीत मिळत नाही आहे. सतत वारंवार काही ना काही कारणाने वीज पुरवठा खंडित होतो. त्यामुळे ज्या वेळेत राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने या भागात वीज पुरवठा केला जातो ती पूर्ण वेळ वीज मिळत नाही. परिणामी या भागात अनेक शेतकऱ्यांनी केळी पीक लागवड केली आहे आणि उन्हाच्या तीव्रतेत केळी पिकाला पाणी पुरवठा करणे शक्य होत नाही आहे. म्हणून मोठ्या प्रमाणावर केळी पीक जळत आहे व शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास हिरावून जाण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. म्हणून राज्य विद्युत वितरण कंपनीने येथील समस्या सोडवावी अशी मागणी केली आहे. या भागात अनेक वेळा वीज पुरवठा जोडणी करण्यात आली, मात्र पुन्हा पुन्हा विद्युत पुरवठा खंडित होऊन शेतकऱ्याला पुरेपूर वीज पुरवठा मिळत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी शेतकरी संदीप धनगर, अनिल कोलते, भगवान पाटील, सोहन धांडे, भागवत फालक, बाळू भोगे, कल्पेश फालक, तेजस यावलकर, मनु तेली, अभय फेगडेसह शेतकरी उपस्थित होते. दरम्यान निवेदन घेतल्यानंतर या शेतकऱ्यांची समस्या आपण तातडीने सोडवू असे सहाय्यक अभियंता तुषार पाटील यांनी सांगितले आहे. या भागात आपण 4-5 वेळा फॉल्ट शोधून काढला देखील आहे, मात्र तरी देखील सध्या वादळ सुरू असल्यामुळे कुठेतरी शॉर्ट सर्किट होऊन वीज पुरवठा खंडित होत आहे. ती समस्या देखील आपण तातडीने सोडवू असे आश्वासन अभियंता पाटील यांनी दिले आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.